नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला जर दुप्पट पीक विमा मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा इथं कमी मिळतो, म्हणजे एक हजार दोन हजाराचा असा मिळतो. जर तुम्हाला त्यापेक्षा दुप्पट जर पीक विमा मिळवायचा असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण याबद्दल थोडीशी बेसिक माहिती घेऊया. तर आता सर्व शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी, क्रॉप इन्शुरन्स व फार्मर I D ही तीन गोष्टी तुम्हाला आवश्यकच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की पीक विमा दुप्पट कशा पद्धतीने मिळवायचा आहे. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तो सुरू करून घेणार आहे. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आता इथं सुरू झालेली आहे, तर मी इथं टाकणार आहे, तुम्ही सुद्धा टाकू शकता. तुम्ही तुमचा मोबाईल ओपन करून घ्यायचा आहे. पीक विमा जी आर असं तुम्हाला इथं टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे येईल प्रधानमंत्री पीक विमा योजना, जे की खाली वरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं नाही, खाली क्लिक करायचं आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना. क्लिक केल्यानंतर इथं आपण या ऑफिशियल पेजवरती इथं येणार आहे. त्याचप्रमाणे जे की आता तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल, जर तुम्हाला दुप्पट पीक विमा मिळवायचा असेल, त्याचप्रमाणे भरपूर शेतकऱ्यांना पीक विमाच मिळत नाही, तर त्यांनी हा हे जी गोष्टी आहेत जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते जर लक्षात घेतल्या तर तुम्हाला पीक विमा दुप्पट मिळणार आहे. त्याचप्रमाणे पीक विमा तुम्हाला मिळणे मिळणे आहे. तर तुम्हाला इथं खाली यायचं आहे, तर इथून आपण एक जी आर जे इथून डाउनलोड करून घेऊया. तर इथं दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता तर इथं जी आर इथं डाउनलोड केलेला आहे. त्यानंतर आता तुम्हाला तक्रार कशा पद्धतीने करायची आहे, तर भरपूर शेतकरी काय करतात, ई पीक पाहणी केलं म्हणजे झालं असं नाही, तर ई पीक पाहणी करणे सुद्धा आवश्यकच आहे. त्यानंतर दुसरी आवश्यक गोष्ट म्हणजे आता तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, तर खरीप असो की रब्बी असो, तुम्ही कोणत्याही पिकांसाठी हे जे मी आता ट्रिक सांगणार आहे त्याचा यूज करून तुम्ही पीक विमा दुप्पट मिळवू शकता. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे गारपीट असो, चक्रीवादळ, मुसळधार पाऊस, ढगफुटी या जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाचे तर नुकसान होते. त्याचप्रमाणे त्यामध्ये सोयाबीन असो, कापूस असो, उडीद असो, मूग असो, ज्वारी असो, तर यामध्ये आता या जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, तर इथं हेल्पलाईन नंबर सुद्धा देण्यात आलेला आहे त्यांच्या एरियानुसार. त्यानंतर इथं परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, उस्मानाबाद, लातूर, बीड तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्याचप्रमाणे आता तक्रार करताना तुम्हाला हे काळजी घ्यायची आहे, जेवढ्या लवकर तुम्ही तक्रार केली तेवढी भरपाई तुम्हाला इथं कमी मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आता तुम्ही स्क्रीनवरती आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहे पेरणी लागवड. आता तुम्ही जर पेरणी केली त्याला दहा पंधरा दिवस कालावधी झाला, कमीत कमी वीस दिवस जर झाले तेव्हा जर तुम्ही तक्रार केली तर तुम्हाला किती टक्के प इथं मिळणार आहे पर्सेंटेज, म्हणजे त्याची भरपाई पंचेचाळीस टक्के जे की दाखवल्याप्रमाणे आहे. पीक वाढीव अवस्थेत म्हणजे आता पिकाला वाढ सुरुवात झालेली आहे, तुम्ही पीक लागवड केली आज समजा दहा पंधरा दिवस झाले, पीक जे की वाढीव अवस्थेमध्ये म्हणजे त्याची वाढ होत आहे, त्या अवस्थेमध्ये जर तुमची तक्रार केली तर तुम्हाला किती मिळणार आहे साठ टक्के इथं जे की दाखवल्याप्रमाणे आहे. त्यानंतर फुल अवस्थेमध्ये त्यामध्ये सोयाबीन असो, तूर असो किंवा उडीद, मूग, ज्वारी जे काही असेल, जे काही पीक असेल तुमचं फुल अवस्थेमध्ये जर असेल तर तुम्हाला यामध्ये पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. पक्व अवस्थेमध्ये जर सोयाबीनला शेंगा आल्या, तुरीला आल्या, त्याचप्रमाणे मूग, उडीद, त्याचप्रमाणे गहू असेल, हरभरा असेल, तर त्यामध्ये खरीप असो की रब्बी पीक असो, दोन्ही पिकांचं तेच आहे, सारखंच आहे, तर तुम्हाला पंच्याऐंशी टक्के इथं भरपाई तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे काढणी अवस्थेमध्ये आता तुम्ही जर पीक काढ काढणीसाठी आलेला आहे, तुम्ही काढता त्याच वेळेस जर अतिवृष्टी जर झाली व तुमच्या पिकाची तर नुकसान झाले, त्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, ढगफुटी झाली, चक्रीवादळ, तर अशा नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुमच्या पिकाची तर नुकसान जर झाले तर तुम्ही जर तेव्हा तक्रार केली तर तुम्हाला शंभर टक्के म्हणजे पीक विमा तुम्हाला जास्तीच मिळणार इथं आहे. त्याच पद्धतीने आता तुम्हाला तक्रार कोणत्या पद्धतीने करायची आहे हे तुम्हाला चार्ट इथं तुम्हाला बघायला मिळेल. या टक्केवारीनुसार तुम्हाला तुमची भरपाई तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केली जाते. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला अधिकही भरपाईची रक्कम म्हणजे पीक विमा मिळालेला नाही, तर अशा शेतकऱ्यांनी आता काय करायला पाहिजे, तर सर्वप्रथम तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं अप्रूव्ह झाला की नाही ते चेक करून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या ई पीक पाहणी कर केली की नाही ते चेक करून घ्या. तर आता तुम्हाला बंधनकारक म्हणजे ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे जर तुम्ही या दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरलेला असेल. त्यानंतर फार्मर I D कार्डसुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जी काही तक्रार करता अशा पद्धतीने जर तुम्ही तक्रार केली तर आता भरपूर शेतकरी काय करतात, एकाच वेळेस तक्रार करतात. म्हणजे कसं आता शंभर टक्के जे काही भरपाई दाखवतात तर शंभर टक्के कोणाचीच भरपाई नसते. कमीत कमी तुम्हाला तुम्हाला जर तेवढीच दाखवायची असेल सत्तर टक्के यामध्ये मंजूर होणार आहे फक्त, तर तुम्हाला कमीत कमी जे आहे भरपाई पहिले तीस टक्क्याची करा. जर तुम्हाला जर वाटलं आता जास्त नुकसान जर झाले तर तुम्ही पुन्हा सुद्धा तक्रार करू शकता. भले या संदर्भात तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील व पीक विमा संदर्भात तुम्हाला जर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहिजे असेल तर तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. Thank you.